मात्र ही घटना केवळ बदलापूरची नाही, तर उन्नाव या ठिकाणी जो बलात्कार त्या महिले मुलीवर झाला, तिचा खून झाला, त्यामध्ये लिप्त जो आहे तो आमदार आहे, भाजपचा नेता आहे. उत्तराखंडमधल्या बलात्कार प्रकरणात भाजपचे नेते आहेत, भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत. ऑलिम्पिक आणि आशियाड स्पर्धा मध्ये ज्या खेळाडू जातात त्या ठिकाणी गेल्यानंतर लैंगिक शोषणाचे आरोप असणारे भाजपचे खासदार आहेत, मोठे नेते आहेत. भाजप या लोकांचं तिकीटही कापत नाही, त्यांना वारंवार तिकीट देतं. आणि यातलीच एक कडी म्हणजे काल बदलापूरचा प्रकार आहे. त्यामुळे बेटी पढाओ आणि बेटी बचाव असं म्हणण्यापेक्षा आता भाजपवाल्यांपासून बेटी बचाव असा एक वातावरण तयार करत आहे. याच्यामागचा संदेश काय? तुम्ही काय संदेश देता की कोणी काही केलं, बलात्कार केला अगदी तरी चालेल, तुम्ही बलात्काराचं समर्थन करता त्याचा अर्थ आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीला बलात्कार जनता पार्टी असा देखील उल्लेख आम्ही त्यांच्या निर्णयाचा निषेध करत असताना करू इच्छितो. बटेंगे तो कटेंगे, मराठी पाहिजे का उर्दू पाहिजे, खान पाहिजे का बान पाहिजे, अशा प्रकारे समाजाचे ध्रुवीकरण करणारे जे लोक आहेत यांनी काय केलं? अंबरनाथमध्ये आमचे 12 नगरसेवक निवडून आले, त्यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला, आम्ही क्षणात त्यांच्यावर कारवाई केली. मात्र त्यांना ताबडतोब पक्षात घेण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं, ते समजण्यासारखं आहे. मात्र अकोटमध्ये भाजपने MIMची युती केली आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेने बीडमध्ये, परळीमध्ये MIMची युती केली. म्हणजे हैदराबादचा दाढीवाला आणि ठाण्याचे दाढीवाले हे दोन एक थालीचे चट्टे बट्टे आहेत असं म्हटल्यास काही चुकीचं ठरणार नाही. निवडणुकीच्या ह्याच्यावर हिंदुत्वाचा आव्हानाचा आणि मग ओवैसीच्या गळ्यात गळे घालायचे, हे महाराष्ट्राने आता हा पुरता याचा खेळ ओळखलाय. भारतीय जनता पक्षाचा आणि MIMचं जी युती आहे ती युती पण हे दर्शवते की आपल्याला समाजाला, बहुजन समाजाला आपल्याला सर्वांना आपसात लढवायचं आणि राज्य करायचं. याही गोष्टींकडे आपलं सर्वांचं मी लक्ष वेधू इच्छितो. मुद्दे अनेक आहेत, मात्र अधिक न बोलता मी सरतेशेवटी एवढं सांगेन की पनवेलमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या अनुषंगाने लढतो. आमचा पक्ष जरूर स्थानिकांना स्थानिक पातळीवर आम्ही अधिकार दिले होते. स्थानिक कार्यकर्ते आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी रणनीती ठरावी, इंडिया अलायन्सचे जे पार्टनर आहेत ते आणि समविचारी यांच्या समवेत निवडणुकीला पुढे जावं ही काँग्रेस पक्षाची भूमिका होती. त्या भूमिकेच्या अनुषंगानं आम्ही काही ठिकाणी स्वबळावर, काही ठिकाणी तीन ठिकाणी वंचित बहुजन आघाडीसोबत, कुठे स्वबळावर तर मोठ्या प्रमाणात आम्ही महाविकास आघाडी म्हणून सोबत जात आहोत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये इथे शिवसेना, काँग्रेस, तुतारी आणि अर्थात अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्ष, शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि इंडिया अलायन्स आमचे मार्गदर्शक जयंत पाटील साहेब यांच्या आणि या तिन्ही पक्ष यांच्या नेतृत्वात आमच्या पक्षांनी या ठिकाणी एकत्र येण्याची भूमिकाही घेतली. दिबा पाटील साहेब यांचा जो मुद्दा आहे हा आपली सगळ्यांची मागणी आहे, विविध पक्षांची ती आहे. मात्र काँग्रेसने सातत्याने हा विषय सभागृहात आणि सरकारकडे हा विषय आम्ही सातत्याने मांडला आहे. या विमानतळाला अद्यापपर्यंत नाव न देणं म्हणजे हा भारतीय जनता पक्षाचा खोडगेपणा आहे. भारतीय जनता पक्ष किती खोटारडी आहे. मी मागच्या काळात देवेंद्र फडणवीसांना गजनी म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचे ट्रोलर माझ्यावर तुटून पडले. आता त्यांच्या गजनी असण्याचं एक उदाहरण इथे पण सापडतंय. पहिले तर त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्नच करणार नाही. त्यांनी लग्नही केलं, त्यांना कन्यारत्नही प्राप्त झालं, पण त्यांनी जे बोलले होते ते विसरले, म्हणजे ते गजनी आहे. नंतर बैलगाडीवर अजित पवारांच्या विरोधातले पुरावे ते सरकारला देणार होते. अजित पवार नक्की फिशिंग फिशिंग फिशिंग. मात्र आता त्यांच्या मांडीला मांडी लावून ते सरकारमध्ये आहे. इथे ते गजनी असल्याचं सिद्ध झालं. राष्ट्रवादी सोबत युती नाही, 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 तर राष्ट्रवादी सोबतही त्यांनी युती केली. लाडक्या बहिणीला 1,500चे 2100 करू, तेही त्यांनी केलं नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी करू, तिथेही ते गजनी ठरले. आणि पनवेलमध्ये नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं पहिलं उड्डाण जेव्हा होईल तेव्हा घोषणा काय होईल की दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे, असं ज्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं त्यांना आता त्याचा विसर पडला आणि पनवेलमध्ये ते गजनी असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. विलासराव देशमुख साहेबांचं नाव पुसून टाकू हा भारतीय जनता पक्षाची जी भूमिका आहे त्या भूमिकेचं स्मरण की दिबा पाटील साहेबांचं नाव देत नाही या अनुषंगानं मला त्याचा संदर्भ जोडायचा आहे. त्यांना केवळ विलासराव देशमुख साहेबांचं नाव पुसायचं नाही तर त्यांना शंकरराव चव्हाण साहेबांचे नाव पुसायचं आहे. म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांच्या मुलाला त्यांनी काँग्रेसमध्ये घेतलं आणि काँग्रेसमध्ये येऊन नांदेडला येतात. जेव्हा नांदेडला येतात तेव्हा सांगतात की इथल्या नेतृत्वाने काँग्रेस पक्षाने काहीच केलं नाही, यांच्याजवळ नियोजन नव्हतं, 70 वर्षांनी झोपा काढल्या, वारंवार येऊन शंकरराव चव्हाण साहेबांचा अपमान करतात. याचा अर्थ त्यांना शंकरराव चव्हाण साहेबांचे नाव पुसायचं. त्यांना शिवाजीराव पाटील चाकूरकर शिवाजीराव पाटील निलंगेकर या दोन नेत्यांच्या परिवाराला त्यांनी काँग्रेसमधून काढून भाजपात घेतलं आणि तिथे असे बेताल वक्तव्य करतात, तेव्हा मराठवाड्यात तीही दोन नावं त्यांना पुसायची आहेत. एवढंच नाही, हा काँग्रेसवरच त्यांचे नावं, काँग्रेसवाल्यांचे नाव पुसायचे असं नाही, तर लोकनेते गोपीनाथराव मुंडे ओबीसीचा लढा लढला, भाजपला त्यांनी उभं केलं. आता गोपीनाथराव मुंडेंचं नाव त्यांना पुसून काढायचंय. त्यामुळे त्यांच्या असणाऱ्या योजना, त्यांचं असणारं स्मारक या सगळ्यांवर त्यांची वक्रदृष्टी आहे. नवे नवे तर त्यांच्या कन्येवरही त्यांची वक्रदृष्टी असल्याचं देखील वारंवार सिद्ध झालेलं आहे. प्रमोद महाजन, त्यांनी भाजप उभी केली, त्या प्रमोद महाजनांचे नाव त्यांना पुसायचंय आणि प्रमोद महाजनांचं नाव पुसत असताना त्यांची कन्या पूनम महाजन यांचं लोकसभेचं तिकीटही त्यांना कापायचंय, त्या अर्थानं तेही नाव त्यांना पुसायचंय. हा विषय भाजपच्याच पुरताही नाही, तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचे नाव त्यांना पुसायचंय म्हणून शिवसेना उभी फोडली आणि उद्धवजींच्या आज त्यांच्या उद्धवजींच्या संदर्भात त्यांची असणारी भूमिका ही नाव बाळासाहेबांचं नाव पुसून टाकण्याच्या अनुषंगाची आहे. लोकनेते शरद पवार साहेब एक मोठं नाव, मात्र शरद पवार साहेबांच्या हयातीतच त्यांचं घर फोडून, त्यांचा पक्ष फोडून त्यांना अशा पद्धतीनं कुठेतरी उत्तर आयुष्यामध्ये अशी वेळ आणायची की त्यांचंही कर्तृत्व आणि नाव हे पुसून त्यांना काढायचं आहे. इथून दिल्लीमध्ये जर जाऊन आपण बघितलं तर एक सभ्य सुसंस्कृत पंतप्रधान म्हणून भारताला आदरणीय असणारं नाव म्हणजे अटल बिहारी वाजपेयी. आम्ही वेगळ्या पक्षाचे जरी असलो तर अटल बिहारी वाजपेयीबद्दल आम्हाला, आपल्या सर्वांना आदर आहे. त्या अटल बिहारी वाजपेयींचंही नाव यांना पुसून काढायचं आहे. भारत सरकारने गेल्या 12 वर्षात अटल बिहारी वाजपेयींच्या पुण्यतिथीला, जयंतीला एकही जाहिरात दिली नाही. या ख्रिसमसला तर गणपतीला सांताक्लॉजच्या वेशात दाखवून, कुठे येशू ख्रिस्ताच्या बाजूला वळून पान पानभर जाहिराती या भाजपने दिल्या. आता ईदच्या दिवशी काय करतात तिकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने एक योजनाही नाही. हा अटल सेतू जो केलाय यामध्ये केंद्राचं आणि मुख्यमंत्र्याचं भाजपचं क्रेडिट नाही, त्यासाठी काँग्रेसचंही त्या ठिकाणी समर्थन होतं, हेही निदर्शनास आणून देतो. मात्र काँग्रेसने नाव, हो, हो, नाव आपण अटल सेतू जे दिलं होतं त्याचा संदर्भ जो आहे तोही सांगतो. मात्र अटलजींचंही नाव त्यांना पुसायचं आहे. ज्या लालकृष्ण अडवाणीमध्ये मोदींनी एवढा मोठा टप्पा गाठला, ते लालकृष्ण अडवाणी हयात आहे का नाही आहे, त्याची प्रकृती चांगली आहे का वाईट आहे, याची चौकशी करायला ते तयार नाही. जर त्याची तब्येतीची चौकशी करायला गेलं तर मीडियावाले इथे येतील आणि तब्येत बघायला गेले म्हणून उदात्तीकरण करतील आणि मग पुन्हा लालकृष्ण अडवाणीचा इतिहास समोर येईल, म्हणून त्यांचं नाव पुसायचं म्हणजे साधं त्यांना भेटायलाही पंतप्रधान आपले जात नाही. त्यांचंही नाव पुसायचंय, मुरली मनोहर जोशींचंही नाव पुसायचंय. एवढंच नाही तर नागपूरला रेशीम बागेमध्ये डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांचं देखील नाव त्यांना पुसायचं आहे. त्यांचे पुतळे तिथून हटवायचे, त्यांचे फोटो तिथून हटवायचे आहे आणि तिथे एकीकडे नरेंद्र मोदी आणि दुसरीकडे अमित शहा यांचा फोटो लावायचा आहे. आणि हा किस्सा भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस देशभर गिरवत असताना दिबा पाटील साहेबांच्या नावाने आपण एअरपोर्ट असावं अशी मागणी करतोय. मात्र तिथं नाव काय दिलंय? NM airport. हा NM कोण आहे? तर इथेही त्यांना नरेंद्र मोदी एअरपोर्ट, हा NMचा असणारा शॉर्ट फॉर्म जो आहे तो नरेंद्र मोदींचा आहे. त्यामुळे दिबा पाटील साहेबांचे नाव यांना द्यायचं नाही. त्यामुळे इथल्या भूमिपुत्रांचा जो लढा आहे, जो इथले भूमिपुत्र लढत आहेत, त्यांनी या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवून द्यावी, ही देखील अपेक्षा पनवेलकरांकडून या निमित्तानं आहे. आमची जी शपथपत्र आहे, इथलं बस स्टँडचा विषय अनेक दिवसांपासून रेंगाळलेला आहे. तिथे गावामध्ये महानगरपालिकेची बस वाहतूक नाही, मात्र मजेशीर स्वरूपामध्ये नळ आहे, पाणी यायच्या आधीच पाईपलाईन पूर्ण करणे, धरणाच्या आधी करणे, तसं नळाचा पत्ता नाही, नळ कॉक लावणे, तसं 27-27 लाख खर्च करून प्रवासी निवारे बांधण्यासारखे या ठिकाणी चमत्कार पनवेलमध्ये हे कुठे झालेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आम्हाला मतदान करावं. हे आल्यानंतर महाविकास आघाडीचा महापौर इथले जुने जे पेंडिंग सर्व टॅक्स आहेत त्याची माफी देऊन इथलं गुड गव्हर्नन्स चालवेल. इथल्या भूमिपुत्रांचा मुंबईतला मराठी टक्का कमी होतोय, का होतोय, कसा होतोय, हे उघड्या डोळ्याने आपल्याला पाहावं लागत आहे. मात्र पनवेलला भूमिपुत्र आणि महाराष्ट्रातल्या एकत्रित सर्वांच्या सोबत, बाहेरून आलेल्या सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं एक चांगलं सांस्कृतिक आणि सामाजिक वातावरण आम्ही निश्चित निर्माण करू, याची ग्वाही या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करावे.